तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जलसंधारण जिल्हा परिषद खामगाव अंतर्गत जळगाव जामोद तालुक्यातील मौजे वावडी हर्दो शिवारात निरव कोरडी नदीवर सिमेंट बांधकाम दर्जाहीन होत असल्याची तक्रार अमोल तायडे यांनी दिली होती. मात्र जळगाव जामोद उपविभागीय अधिकाऱ्यांनी चौकशी न केल्याने तक्रारदारांनी अखेर स्थानिक तहसील कार्यालयासमोर एक सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत बंधाऱ्याची चौकशी करावी, अन्यथा उपोषण करण्यात येईल, असा इशारा त्यांनी जळगाव जामोद उपविभागीय अधिकाऱ्यांना दिला होता. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील अमोल तायडे यांनी दिलेल्या तक्रारीत निकृष्ट बंधाऱ्याबाबत सतरा जून रोजी तक्रार दिली होती, परंतु त्या कामाची चौकशी करण्यात आली नाही. त्यानंतर पुन्हा सात ऑगस्ट रोजी स्मरणपत्र देऊन चौकशीची मागणी केली, मात्र चौकशी होत नसल्याने ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांना आपण सहकार्य करीत असल्याचा आरोप तायडे यांनी केला होता. जलसंधारण अधिकारी यांनी दखल घेतली नसल्याने अखेर एक सप्टेंबरपासून जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात येत होते. आज अखेर आज प्रशासनाच्या वतीने लेखी आश्वासन देऊन या उपोषणाची सांगता करण्यात आली. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
सुनगाव येथील वावडी हर्दो शिवारामध्ये जे बंधाऱ्याचे बांधकाम झालेले आहे, त्या बंधाऱ्याच्या बांधकामाची तक्रार मी रीतसर जलसंधारण विभागाकडे केली होती, पण अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची त्याच्यावर दखल घेतली नाही. मग मी त्यांना स्मरणपत्र करून त्यांना आठवण दिली, त्या त्यावरही त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. मग नंतर मी त्यांना उपोषणाचा इशारा दिला. उपोषणाचा इशारा दिल्यानंतर मी या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, पण माझी कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी प्रशासन दखल घेत नाही आहे. आणि या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कडक कारवाई झाली नाही तर मी याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करेन, कारण की ज्या ठिकाणी बंधारे झालेले आहेत त्या ठिकाणी मी बंधाऱ्यावर बसून जलसमाधी आंदोलन करेल. हे माझं प्रशासनाला अल्टिमेटम आहे. सात दिवसाच्या आत जर त्यांना त्या प्रकरणावर चौकशी झाली नाही तर मी आंदोलनात तीव्र आंदोलन छेडणार आहे.